खड्डेमुक्त होळी साजरी करण्याचे सामाजिक कार्यकर्ते रसिक जोशी यांचे आवाहन. हिंदू संस्कृतीमध्ये होळीचा सण मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. डांबरी रस्त्यावर होळीचे दहन केल्यावर त्या ठिकाणी खड्डा पडून रस्ता खराब होतो. ते टाळण्यासाठी जेजुरीकर नागरिकांनी खड्डेमुक्त होळी साजरी करावी असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते रसिक जोशी यांनी केले आहे. दरवर्षी सार्वजनिक मंडळे तसेच घरोघरी होळी सण साजरा केला जातो. अनेक नागरिक व सार्वजनिक मंडळे शहरातील रस्त्यावर होळीचे दहन करतात. अशावेळी रस्त्यावरील डांबर वितळून रस्त्याला खड्डे पडतात. रस्ता हा नागरिकांनीच कररूपी दिलेल्या पैशातून बनवलेला असतो. तरी रस्त्यावर खड्डा पडून सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होऊ नये म्हणून नागरिकांनी होळी रचण्या अगोदर त्या ठिकाणी मातीचा थर, विटांचा थर किंवा कच रचून त्यावर होळी रचावी असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते रसिक जोशी यांनी केले आहे. गेली दोन वर्षापासून हा उपक्रम राबवला जात असल्याचे जोशी यांनी सांगितले आहे. Swaraj Darshanसाठी.